मुंबईकरांनो, 26 जानेवारी 2025पासून तुमच्या प्रवासाचा अनुभव पूर्णपणे बदलणार आहे. वांद्रे ते मरीन ड्राईव्ह फक्त 12 मिनिटात कसा? चला सविस्तर जाणून घेऊया. मुंबईत वाहतूक कोंडी ही मोठी समस्या आहे. अगदी काही किलोमीटरचा प्रवास करण्यासाठी तासांचा वेळ लागतो. पण आता मुंबईकरांसाठी एक सोयीस्कर आणि जलद उपाय साकारला गेला आहे. मित्रांनो, कोस्टल रोड प्रकल्पाचा संपूर्ण आढावा आता आपण घेणार आहोत. मित्रांनो, कोस्टल रोड हा 10.58 किलोमीटर लांबीचा प्रकल्प आहे, जो प्रिन्सेस स्ट्रीट फ्लायओव्हर ते वांद्रे वरळी सी लिंकपर्यंत जोडला गेला आहे. या प्रकल्पासाठी तब्बल 14,000 कोटी रुपयांचा खर्च झाला असून तो आता मुंबईकरांसाठी खुला होतोय. वांद्रे ते मरीन ड्राईव्ह हा 15 किलोमीटरचा प्रवास सध्या 50 मिनिटात होतो, पण या कोस्टल रोडमुळे तो फक्त 12 मिनिटात होणार आहे. ही एक मोठी क्रांती आहे मित्रांनो. मित्रांनो, फक्त रस्ताच नाही तर या मार्गावर अनेक सुविधा आहेत. फुलपाखरू उद्यान, मुलांसाठी खेळणी, 7.5 किलोमीटर लांबीचा पादचारी मार्ग आणि भूमिगत पार्किंग. महालक्ष्मी, हाजी अली आणि वरळी सी फेस येथे भूमिगत पार्किंगची उत्तम सोय आहे. तसेच आपत्कालीन परिस्थितीत सुरक्षिततेसाठी आधुनिक बोगदेही तयार केले गेले आहेत. मित्रांनो, स्पीड लिमिट 80 ते 100 किलोमीटर प्रति तास आहे. प्रवाशांसाठी हा रस्ता फक्त जलदच नाही तर सुरक्षेच्या दृष्टीने उत्कृष्ट आहे. तर या प्रजासत्ताकच्या दिवशी तयार राहा एका नवीन अनुभवासाठी. मरीन ड्राईव्ह ते वांद्रे प्रवास फक्त 12 मिनिटात. तुम्हाला हा प्रकल्प कसा वाटतो कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओच्या अपडेट मिळत राहतील. आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.